नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की सर्वात अगोदर त्याचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका महत्त्वाच्या जिल्ह्याचं पेपरचं विश्लेषण पाहणार आहोत. तर हे संपूर्ण जे विश्लेषण आहे मित्रांनो, नांदेड पोलीस बँडसाठी जो काही पेपर आजच्या तारखेला झालेला होता त्याचं संपूर्ण विश्लेषण आहे. यामध्ये महत्त्वपूर्ण जी केचे प्रश्न आले आहेत, खूप प्रश्न रिपीट देखील झाले आहेत, त्यामुळे संपूर्ण विश्लेषण पहा, ज्यामुळे येणाऱ्या भरतीसाठी पण हे प्रश्न उपयोगी येणार आहेत. त्यामुळे पाहू शकता जी केचा पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक आहे एकवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पॅरिस येथे घेत असलेली ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही स्पर्धेच्या इतिहासातील किती स्पर्धा विचारलं होतं? तर ऑप्शन क्रमांक एक तेहतीसवी स्पर्धा हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर ही सध्या चालू आहे. पहिलं पदक कोणाला मिळालं ते देखील लक्षात ठेवा. मनू भाकरलाही यामध्ये पहिलं ब्रॉन्झ, भारतातर्फे पहिलं ब्रॉन्झ पदक देखील मिळालं आहे. यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बावीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, एडिस इजिप्ती या डासाची मादी चावल्याने कोणता रोग होतो तुम्हाला विचारलंय. तर ही डासाची मादी चावली तर डेंग्यू प्रकारचा रोग होतो, डेंग्यू, चिकनगुनिया या प्रकारचे रोग होतात. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्याचे नाव काय? तर पहिले विजेते होते मित्रांनो, त्यांचे साहित्यिकचं नाव विचारलंय, तर विसा खांडेकर. ऑप्शन क्रमांक ड तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुका भारताच्या डॅश डॅशव्या लोकसभेची सदस्य निवडण्यासाठी घेण्यात आली. तर ही किती लोकसभेची निवडणूक होते हे विचारलंय, तर ही एकूण अठराव्या लोकसभेची निवडणूक होते. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. तुम्हाला हा देखील प्रश्न विचारला जाईल, किती टप्प्यात पार पडले विचारलं तर सात टप्प्यात. हा देखील खूप वेळा प्रश्न तुम्हाला विचारला, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते, हा तुम्हाला प्रश्न विचारला आहे. त्याचे योग्य उत्तर काय आहे, खान अब्दुल गफार खान. ऑप्शन क्रमांक क हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला हा तुम्हाला विचारला होता. यामध्ये ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे, हा ग्रंथ कोणी लिहिला, संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, दोन हजार तेवीसमध्ये जी ब्रिक्स परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर दोन हजार तेवीसची जी ब्रिक्स परिषद परिषद आहे ती कोणत्या देशात आयोजित करण्यात आली, दक्षिण आफ्रिका. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय पुरुष क्रिकेट संघाने खालीलपैकी कोणता चषक जिंकलेला नाही? तर एक दिवसीय देखील जिंकला आहे, चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे आणि टी ट्वेंटीचा आत्ता लेटेस्टमध्ये आपण जिंकलेला आहे. तर जागतिक कसोटी अजिंक्यपद आपण आतापर्यंत जिंकलेलं नाही. तर ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती विचारले, तर तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत, एकूण सोळा तालुके आहेत. सगळ्यात जास्त तालुके कोणते आहेत, नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. तर एकूण किती तालुके आहेत, तर एकूण सोळा तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर तुम्हाला सर्व जिल्ह्यांचे तालुके यावर प्रश्न विचारला जात आहे, तो टॉपिक तुम्हाला कव्हर करायचा आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा नांदेड जिल्ह्यास लागून नाही? तर को प्रत्येक जिल्ह्याला कोणकोणत्या जिल्ह्याच्या राज्याची सीमा आहे ते तुम्हाला सर्व करायचे, यावर तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे. त्याचे योग्य उत्तर काय आहे, आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नांदेड जिल्ह्यातील होटल येथील सिद्धेश्वर मंदिर हे डॅश डॅश मंदिर आहे. तर हे मंदिर जे आहे मित्रांनो चालुक्यकालीन आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्राच्या प्रथम महिला सचिवपदी कोणाची निवड झाली? तर हा खूप वेळा रिपीट देखील प्रश्न झालेला आहे, त्यामुळे या विश्लेषणाचा फायदा असाच होतो मित्रांनो, हा रिपीट प्रश्न तुमचे कव्हर होतात. ह्याचे योग्य उत्तर काय आहे? सुजाता सैनिक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, ज्यामध्ये तुम्हाला गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे हा तुम्हाला प्रश्न विचारला आहे. त्याचे योग्य उत्तर काय आहे? मांजरा. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. आपण व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाचे टॉपिक देखील सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न येणार आहेत. त्यानंतर आहे कंधार येथील भुईकोट किल्ला आहे, तो हा डॅश डॅश किल्ला आहे. तर तुम्हाला प्रश्न क्रमांक विचारला होता, तो मौर्यकालीन आहे का कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? हा किल्ला राष्ट्रकूटकालीन आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नांदेडमधील रामगड हा किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर नांदेडमधील जो रामगड तालुका आहे तो माहूर तालुक्यात आहे. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक छत्तीस काय आहे, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर सहस्त्रकुंड धबधबा किनवट तालुक्यात आहे. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदोतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कयादू ही कोणत्या नदीची उपनदी आहे विचारलं. तर ही जी नदी आहे मित्रांनो पैनगंगेची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडोतीस, नांदेड जिल्ह्यातील तख्त सचखंड गुरुद्वारा हा खालीलपैकी कोणत्या राज्याने बांधला? तर हा कोणत्या राज्याने बांधला आहे? महाराजा रणजित सिंह. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर तुम्हाला नांदेड जिल्हा जागतिक कशासाठी प्रसिद्ध आहे हे देखील प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर होतं मित्रांनो सचखंड गुरुद्वारेसाठी प्रसिद्ध आहे. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेतृत्व कोणी केले? तर याचे नेतृत्व कोणी केले होते? स्वामी रामानंद तीर्थ. ऑप्शन क्रमांक बी तुमचं एकदम करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती विचारलं होतं. तर पहिल्या महिला सभापती होत्या मीरा कुमार. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्य दहशतवादी विरोधी पथकांचे प्रमुख सध्या कोण आहेत? त्याचे प्रमुख जे आहे मित्रांनो नवल बजाज. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न प्राप्त झाला आहे हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर एकूण नऊ व्यक्तींना प्राप्त झाला आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, केंद्रीय राखीव पोलीस दल ट्रेनिंग कॉलेज कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर काय मित्रांनो मुदखेड. ऑप्शन क्रमांक ब तुमचं हे नांदेड जिल्ह्यामध्ये, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर नांदेडमध्ये गरम पाण्याचे झरे कोठे आहेत विचारलं होतं, तर नांदेडमध्ये गरम पाण्याचे झरे उनकेश्वर इथे आहेत. ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आसना व गोदावरीच्या संगमावर कोणते देऊळ आहे? ह्यांच्या संगमावर कोणते देऊळ आहे तुम्हाला प्रश्न विचारला होता, तर त्रिकूट गणेश, ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला ओळखले जाते? तर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? याचं ऑप्शन क्रमांक अ इचलकरंजी हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील उंचीनुसार दुसऱ्या स्थानी असलेले शिखर कोणते? हा तुम्हाला विचारलं होतं. तर दुसऱ्या स्थानी असलेले शिखर कोणते आहे? साल्हेर. तर पहिल्या स्थानी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे मित्रांनो कोणते आहे, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? एकदम सोपा प्रश्न विचारला आहे मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक ड शेकरू हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, तर रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? तर हे रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे पस्तीस झाली. तर तुमची पूर्ण तारीख देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे, कोणते एप्रिल हे तुम्हाला तारीख कमेंट बॉक्समध्ये कळवायची की रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पन्नास, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये खालीलपैकी कोणता विधानसभा मतदारसंघ समाविष्ट नाही आहे? तर मुखेड कंधार आहे, त्यानंतर नायगाव देखील आहे, तर लोहा लोहा देखील हा मतदारसंघ करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्कावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा विचारला आहे तर पद्मविभूषण, ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे बावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे जे नाव होते नंदीग्राम होते, नंदीग्रामहून नांदेड पडले मित्रांनो, ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर आहे. बॉक्साईड या खनिजापासून कोणता धातू मिळवण्यात येतो? ॲल्युमिनियम, ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर आहे. बॉक्साईडचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात सापडतात? हा तुम्हाला यापूर्वी प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर होतं मित्रांनो ओडिसा. तर ऑप्शन क्रमांक ओडिसा हे तुमचं उत्तर होतं, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या सागर किनारपट्टीची लांबी किती विचारली होती? तर महाराष्ट्राच्या सागर किनारपट्टीची लांबी किती आहे? सातशे वीस किलोमीटर आणि सर्वात जास्त कुठं आहे? गुजरात, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, महाराष्ट्राचे महाराष्ट्र गीत कोणी लिहिले आहे? तर महाराष्ट्राचे महाराष्ट्र गीत तुम्हाला विचारलेलं आहे मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे कृष्णराव साबळे, ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छप्पन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणता प्राणी महाराष्ट्रात आढळत नाही? हा तुम्हाला प्रश्न विचारलेला होता, त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो चौशिंगा. तर ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, हा देखील प्रश्न रिपीट झाला आहे. याचे योग्य उत्तर काय आहे? डी वाय चंद्रचूड, ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? हा तुम्हाला प्रश्न विचारला आहे, याचे योग्य उत्तर काय आहे? लक्षद्वीप, ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवमध्ये सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? तर महाराष्ट्र पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवमध्ये विचारलेला होता, त्यावेळेस पु ल देशपांडे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब पु ल देशपांडे यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर जी केचा शेवटचा प्रश्न आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, भारताकडून ऑस्करसाठी नामांकित पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट विचारला होता. तो जो पहिला जो मराठी चित्रपट होता मित्रांनो सुहास. ऑप्शन क्रमांक तुमचं करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या भाषेमध्ये आपण जी केचे प्रश्न कव्हर केले आहेत. त्यानंतर आपण गणित बुद्धिमत्ताचे देखील प्रश्न कव्हर करणार होतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरतीचे अपडेट किंवा पोलीस भरतीचं विश्लेषण आलं तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.